Mad सखाराम हा अत्यंत छान प्रयोग आज मुंबई मराठी पत्रकार संघामध्ये प्रदर्शित झाला आणि एकूणच काय सांगाल आणि तुम्ही दिग्दर्शक आहात तर काय सांगाल, काय तुम्हाला कसं वाटतं आज संपूर्ण जे मुंबईमधले लोक आहेत त्यांना बघायला मिळालं?
सगळ्यात आधी तर मुंबई मराठी पत्रकार संघाचे मनपूर्वक आभार की त्यांनी हा एक अत्यंत स्तुत्य उपक्रम, एक चांगला उपक्रम सुरू केला आहे प्रायोगिक नाटकांसाठी. कारण व्यावसायिक नाटकं सगळ्यांना सगळ्या थिएटर्समध्ये बघायला मिळतात, पण अशा पद्धतीची वेगळी नाटकं लोकांना बघायला मिळत नाहीत, तर ती बघायला मिळावीत म्हणून मुंबई मराठी पत्रकार संघाने हे जे पाऊल उचललं आहे हे खूप छान पाऊल आहे आणि त्यामुळे आमच्यासारख्या प्रायोगिक रंगभूमीने एक चांगला रंगमंच उपलब्ध करून दिला आहे त्यांनी, तर त्यांचे मनपूर्वक आभार. त्यांच्यामुळे इतकं छान ऑडियन्स आज आपण CSTला पत्रकार भवनमध्ये इतक्या संख्येने प्रेक्षकांना बघतोय, ही खूप कौतुकास्पद गोष्ट.
पण अशा प्रकारचे नाटकं बऱ्याचदा सगळ्यांनाच रंगमंचावर जाऊन पाहणं शक्य होत नाही, पण आज सगळ्यांपर्यंत ते नाटक पोहोचलं आणि त्याच्यानंतर खरंच प्रायोगिक नाटक पण खूप छान असतात असं कुठेतरी लोकांना वाटतं, त्याबद्दल काय वाटतं?
मुख्य म्हणजे त्यांनी प्रयोग ठेवला होता तो विनामूल्य ठेवला होता, त्यामुळे हे म्हणजे कौतुक त्यांचं करायला हवं खरं तर. आणि आम्हाला एक म्हणजे आम्हाला प्रयोगाबरोबर त्यांनी मानधनसुद्धा दिलं, तर त्यामुळे काय होतं की आमची एक प्रयोगसंख्या वाढते, हे जास्त महत्त्वाचं आहे. म्हणजे आता मी जवळजवळ 2 डिसेंबर 2023पासून आज आता पुढचा 2 डिसेंबर आणि 2025 आला, म्हणजे जवळजवळ 2 वर्ष पूर्ण होतील या नाटकाला. आणि या महाराष्ट्रामध्ये गेल्या 2 वर्षामध्ये जवळजवळ आमच्या नाटकाने 62 प्रयोगांचा टप्पा गाठला आहे. येत्या 7 तारखेला रत्नागिरीला प्रयोग आहे, त्यानंतर 30 नोव्हेंबरला NCPAला प्रयोग आहे. हे सगळं अशा चांगल्या संस्था आणि त्यांच्या चांगल्या उपक्रमांमुळेच शक्य आहे.
आपण म्हणालात की 50 वर्ष झालेले आहे नाटक लिहून, तर त्याच्यानंतर मग आपण कधी ह्या नाटकाची रुची घेतली की मला हा नाटक करायला हवंय, कधी तुम्हाला असं वाटलं?
नाही, मी एक वेगळं नाटक शोधत असताना मला हे नाटक सापडलं. म्हणजे मी पुलंचंच आम्ही लटिकेनं बोलू हे नाटक शोधत होतो आणि ते शोधत असताना एका म्हणजे ते तर सापडलंच, त्याच पुस्तकात अजून 2 नाटकं सापडली, त्यात हे नाटक होतं. आणि मग ते वाचल्यानंतर माझ्या लक्षात आलं की अरे हे कुणीच केलेलं नाही आहे, म्हणजे ह्याचा प्रयोगच झालेला नाही आहे कदाचित, कारण माझा तर तेव्हा जन्मही झालेला नव्हता जेव्हा हे लिहिलेलं आहे पुलंने, 1974 साली, आणि म्हणून मी करायचं ठरवलं. त्यामुळे मी सेन्सॉर काढलं, सेन्सॉर सर्टिफिकेट, आणि प्रयोग केला.
खरं तर पाहायला गेलं तर हल्लीची आपली तरुण मंडळी नाटकाकडे खूप कमीच वळतात, सिनेमांचं खूप जास्त वेड आहे, पण तरी पण अशा प्रकारच्या नाटकांमुळे तरुण पिढी पण कुठेतरी नाटकाकडे वळेल का प्रेक्षक म्हणून?
नक्कीच. आणि असं काही नाही आहे की आपला तरुण प्रेक्षक फक्त सिनेमेच बघतो, नाटकं बघत नाही. खूप चांगली चांगली नाटकं, अमर फोटो स्टुडिओ, वरवरचे वधूवर, ज्याची त्याची गोष्ट, जर तरची गोष्ट, ज्याची त्याची लव्ह स्टोरी, ही सगळी नाटकं बघायला तरुण प्रेक्षक वर्गच असतो.
प्रायोगिक खूप कमी बघतात.
हा, प्रायोगिक.
कारण का कसं की ते कमर्शियल असतात नाटकं, त्याच्यामुळे त्यांचं बजेट वगैरे सगळं काही हाय असतं.
बरोबर. आता कसं आहे की प्रायोगिक ही चळवळ नाटकवाल्यांची आहे आणि ते नाटकवाले जास्त जाऊन बघतात प्रायोगिक नाटकं. तर हळूहळू आपल्याला पोचावं लागेल त्या तरुण प्रेक्षकांपर्यंत, त्यांना सांगावं लागेल की अशी वेगवेगळ्या धाटणीची नाटकं होतात प्रायोगिक रंगभूमीवरती, ती पण तुम्ही बघायला या. आणि हळूहळू होते जागृती सोशल मीडियाच्या माध्यमातून असं मला वाटतं, आणि होईल, येतील तरुण प्रेक्षक.
नाही का?
ज्याप्रमाणे आजचा नाटक जो झाला, खूप सुंदर प्रयोग झाला आहे आणि प्रायोगिक नाटकाचं आपण सादर केलेलं आहे. काय एकंदरीत अनुभव सांगाल आणि आज नाटक इथे परफॉर्म करताना काय वाटतं?
मी सांगू ना? नाही, आता प्रायोगिक नाटक म्हटल्यानंतर तो प्रयोग असतो, म्हणजे व्यावसायिक नाटक पण प्रयोगच असतो, पण प्रायोगिक नाटकात बाकीच्या गोष्टी असतात त्या जास्त प्रायोगिक असतात. म्हणजे स्टेजवरचं, रंगमंचावरचं जे सादरीकरण आहे त्याच्यापेक्षा त्या पाठीमागे ज्या घडणाऱ्या गोष्टी असतात त्या खूप प्रायोगिक असतात.
स्टेज लावणं.
म्हणजे स्टेज लावण्यापासून, कपड्याला इस्त्री करण्यापासून इथे कोणीही माणूस नसतो, ते आम्हाला स्वतःलाच करावं लागतं. काही जण घरून आणतात करून, काही इथे करतात. त्यामुळे हे खऱ्या अर्थाने प्रायोगिक नाटक होतं. त्याच्यात आता व्यावसायिक नाटकाची तिकीटच 500 रुपयापासून असतं, आम्ही 200-300 रुपये प्रायोगिक नाटकाला, पण थिएटर खर्च तेवढाच असतो. तर तोही प्रायोगिकपणा येतो याच्यामध्ये.
बरोबर.
हां, आणि सादरीकरणाचं सादरीकरण मला प्रायोगिक आणि व्यावसायिकला असं मला काही फरक जाणवत नाही, पण हे नाटक वेगळं आहे यासाठी आपण प्रायोगिक म्हणू शकतो, कारण पुलंनी तेंडुलकरांच्या बाजूनी लिहिलेलं एक वेगळं नाटक आहे म्हणून हे प्रायोगिक आहे.
आपला हा प्रयोग कितवा होता आणि त्याच्यानंतर मग या प्लॅटफॉर्मवर प्रयोग करताना काय अनुभव?
आम्ही वेगवेगळ्या प्लॅटफॉर्मवरती प्रयोग केलेले आहेत. म्हणजे ह्याहीपेक्षा छोटा स्टेज होता, त्यावरही आता आम्हाला सवय झाली आहे. प्रायोगिक असल्यामुळे आम्ही कुठेही जाऊन प्रयोग करतो, तो अगदी कमी ह्याच्यामध्ये पण करतो. आणि हा काय म्हणतात त्याला, हा प्रयोग आमचा 65वा आहे ना, 65-66 प्रयोग झाले. चांगल्या मोठमोठ्या थिएटरमध्ये पण गेला आम्ही, गडकरीला गेला आता करतो.
आम्ही संपूर्ण भारतात खरं तर प्रयोग
बऱ्याच ठिकाणी आम्ही केलेले आहेत प्रयोग, अगदी गावखेड्यात जाऊन सुद्धा केलेले आहेत.
अगदी.
आणि काय अनुभव सांगाल एकंदरीत नाट्यसृष्टीबद्दल आणि आणखी जे आपला तरुण वर्ग आहे, बऱ्याचदा व्यावसायिक नाटकांकडेच वळतात, पण प्रायोगिककडे प्रेक्षक वर्ग खूप कमी आहे.
खरं आहे, प्रायोगिकला प्रेक्षक वर्ग कमी येतो, पण जे जाणकार प्रेक्षक आहेत, ज्यांना नाटक काय असतं हे बघायचं असतं, तर ते लोक नक्कीच येतात ह्या असल्या नाटकांना.
व्यावसायिकवाले ते एक वेगळा वर्ग आहे, नक्कीच आहे, पण ह्या नाटकांना पण येणारे प्रेक्षक आहेत आणि ते येतात, नाही असं नाही. आणि कसं होतं की पु ल देशपांडेंचं नाव हे खूपच मोठं आहे, म्हणजे त्यामुळे त्यांचा एक प्रेक्षक वर्ग तेव्हापासून आत्तापर्यंत आहे आणि ते येतातच येतात प्रयोग बघायला.
म्हणजे जे येतात ते सुजाण असतात.
सुजाण प्रेक्षक असतात, हां.
त्यामुळे आपण असं काही की गणलं बाबा कुठेतरी काहीतरी झालं हे नाही होऊ शकत, पटकन चोरी पकडणारे सुद्धा असतात. लक्षात येतं पटकन की कुठे गडबड झाली आमच्याकडून, कारण सहसा आम्हाला जाणवते, पण या प्रेक्षकांच्या बाबतीत तसं नाही होत जे हे नाटक बघायला येतात, पुलंचा ऑडियन्स.
हां,
आणि या नाटकातलं विशेष असं सांगेन की कुठलंही वाक्य ॲड लिप एक्स्ट्रा लिहिलेलं नाहीये किंवा बोललं गेलेलं नाहीये. जे जसं आहे, जसं लिहिलंय तसंच आम्ही बोललोय.
ॲज it is.
म्हणजे बऱ्याचदा काही नाटकांमध्ये असं होतं की अरे ठीक आहे, वाक्य नाही बसतं त्याचं वेगळं काहीतरी घेऊयात, असं होतं बऱ्याचदा.
हो,
पण या नाटकात तसं एकदाही कुठेही झालेलं नाहीये. त्यामुळे अस्खलित जे लिहिलंय तेच आम्ही बोलतो.
जेव्हा प्रयोग होत होता कुठल्याच प्रेक्षकांचं नजर इकडे तिकडे झालेलं नाहीये, एकदम सगळ्यांना स्टेजवरच लक्ष होतं, तर ते खूप विशेष होतं आणि नाटक खूप सुंदर झाला. आणि तुम्हा लोकांना हा प्रयोग करताना काय अनुभव आला?
Thank you. भयंकर आनंद होतो आणि प्रत्येक वेळेसच होतो. खरं तर आमची खरी मजा रिहर्सलला असते, कारण आम्ही प्रत्येक प्रयोगाच्या आधी आम्ही प्रॉपर तालीम करतो. आम्ही प्रत्येकाची वाक्य एकमेकांना समजून घेतो, कारण
65 प्रयोग झाले पण एकदाही विदाऊट रिहर्सल आम्ही हा प्रयोग केलेला नाही.
आम्ही कधीच कुठला प्रयोग केला नाही. त्यामुळे आमची खरी टीमची मजा त्यात आहे, कारण आम्ही कधीच, म्हणजे मला असं वाटतं आम्ही सगळे कलाकार एकमेकांना धरून आहोत आणि कायमच असू, कारण नाटकच मुळात त्यावर उभं आहे की आमची टीम आहे सगळी.
आणि प्रत्येक वेळेला 6चा प्रयोग असेल तर 2-2:30ला येतोच येतो. 7चा प्रयोग असेल तर किमान 3:30-4 पर्यंत आम्ही येतोच. 3 तास आधी येतो, रिहर्सल करतो आणि मग स्वतःची स्वतः तयारी जशी असते तशी प्रायोगिकची ती करतो आणि मग प्रयोग करतो <laughs> आणि आनंद घेतो आम्ही त्या प्रत्येक प्रयोगाचा आनंद घेतो.
मुळात नाटकच आम्हा कलाकारांना जगवतंय. हा,
पण गरजेची आहे, कारण ती नाही झाली तर मग आम्हीच प्रयोगामध्ये, कारण भाषा तुम्ही आता बघितलं असेल प्रयोग, भाषा एवढी जड आहे, त्यामुळे आम्हाला जास्त टू the point असणं गरजेचं आहे, तेव्हा ते ऑडियन्स त्या पद्धतीने रिसीव्ह पण करू शकतो.
आणि मला हा, आणि आपण जेव्हा एखाद्या गोष्टीला सेवा म्हणून जर बघत असू तर आपलं काम पूर्ण आहे की त्याला 100% देणं, म्हणून तो रिहर्सल असा भाग आहे.
आम्ही करेक्ट.
त्यामुळे आम्ही आमचा बेस्ट देण्याचा कायम प्रयत्न करत असतो. तुला काय वाटतं प्राजक्ता,
बोल ना.
तुझ्या कॅरेक्टर बद्दल सांग? हा.
नाही, माझं असं छोटंसं कॅरेक्टर आहे, असं सरप्रायझिंग. जेव्हा तुम्ही ऑडियन्स म्हणून बघायला याल तुम्हाला ते कळेल आणि खूप खूप आवडेल. तर सगळ्यांनी नक्की आमचं नाटक बघायला या, Mad Sakharam. Thank you.